सर्वांना नमस्कार. shaikshnik deepstambh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व राज्य शासकीय कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. 20 सप्टेंबर 2024 रोजी राज्य शासनाने एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजेच unified pension scheme introduce केलेली आहे. आपल्या सर्वांसोबत त्याचा शासन निर्णय निघालेला आहे. बऱ्याच दिवसांपासून या पेन्शन योजनेवरती चर्चा सुरू होती. पहिल्यांदा DCPS, NPS, GPS आणि आता ही UPS. तर या संदर्भातच आपण सविस्तर माहिती, सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ही जी योजना आहे UPS योजना, ती कर्मचाऱ्यांचे यामुळे आर्थिक नुकसान होणार आहे की यापासून काही लाभ मिळणार आहे? अनेक प्रश्न कर्मचाऱ्यांच्या मध्ये आहेत, मनामध्ये आहेत, अनेक चर्चा या विषयावरती होत आहेत. तर याला कुठेतरी पूर्णविराम मिळावा या अनुषंगाने हा व्हिडिओ आपण तयार करीत आहोत. आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील अशी आम्ही अपेक्षा करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या इतर शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधवांपर्यंत पोहोचवावा अशी विनंती आपणास करत आहोत, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेसंदर्भात परिपूर्ण अशी माहिती आपणास मिळेल. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. आपण पाहत आहोत 20 सप्टेंबर 2024चा हा शासन निर्णय. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली ज्यांना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाने आता केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजे UPS लागू करण्याबाबतीमध्ये हे शासन परिपत्रक निर्गमित केलेले आहे. प्रस्तावना आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की या जुनी निवृत्तीवेतन योजनेसंदर्भात तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यांना काहीतरी खात्रीशीर अशी आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी शिफारस करून एक अहवाल सादर करण्यात आलेला होता आणि या अहवालानंतर हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची जी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना आहे ती 1 मार्च 2024 पासून लागू करण्यात आलेली आहे. या संदर्भातील परिशिष्टांचा आपण अभ्यास करणारच आहोत. तत्पूर्वी केंद्र सरकारने दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी जी घोषणा केलेली आहे एकीकृत निवृत्तीवेतन योजनेसंदर्भात, म्हणजेच त्याला आपण unified pension scheme म्हणजे UPS असे म्हणूया, ती जी केंद्र शासनाची UPS योजना आहे ती शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू करण्यासाठी आता मान्यता देण्यात आलेली आहे. याची घोषणा फार पूर्वी झालेली होती. शासन परिपत्रक 20 सप्टेंबरला निर्गमित झालेलं आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचारी यांना वरील दोन्ही योजनेमधील म्हणजे आपल्या राज्य शासनाची जी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना आहे किंवा केंद्र शासनाची unified pension scheme या दोन्ही योजनेमधील कोणतीही एक योजना स्वीकारण्याची, सिलेक्ट करण्याची सुविधा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना असणार आहे. सध्या सर्व कर्मचाऱ्यांना NPS ही प्रणाली लागू आहे, पेन्शन प्रणाली सध्या लागू आहे. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी जो एक टाइमलाईन दिलेला आहे, टाइम बॉन्ड दिलेला आहे, वेळ मर्यादा आहे, ती म्हणजे 31/3/2025, 31 मार्च 2025 पर्यंत सर्व कर्मचाऱ्यांनी आपले जे कार्यालय प्रमुख आहेत किंवा विभाग प्रमुख आहे यांच्याकडे हा ऑप्शन द्यायचा आहे. हा ऑप्शन फक्त एकदाच देता येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना जे NPS धारक आपण सध्या आहोत त्यांनी UPS निवडायची आहे केंद्र शासनाची की राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन निवडायची आहे. हा विकल्प 31 मार्च 2025 पर्यंत आपल्या प्रमुखांकडे सादर करायचा आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा जो विकल्प आहे ज्यांनी दिलेला आहे अशा कर्मचाऱ्यांना विकल्पाचा फेरविचार करून ज्यांना केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांना सुद्धा हा विकल्प 31 मार्च 2027 पर्यंत किंवा केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजे unified pension scheme संदर्भात निर्गमित होणाऱ्या तपशीलवार मार्गदर्शक सूचनेमध्ये विकल्पाची निवड करण्याचा जो काही दिनांक असेल, अद्याप तो दिनांक ठरलेला नाहीये, मात्र जो नेमून दिलेला दिनांक असेल यापैकी जो अगोदरचा दिनांक असेल तोपर्यंत फक्त एकदाच देण्याची मुभा राहणार आहे. बघा, तदनंतर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिलेला विकल्प पुन्हा कोणत्याही कारणास्तव बदलता येणार नाही असेही निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये होणारे जे वेगवेगळे बदल आहेत त्या अनुषंगाने घेतलेले जे निर्णय आहेत ते राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनास आपोआप लागू होणार नाही अशी ही नोंद या ठिकाणी दिलेली आहे. एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये जे काही बदल होतील ते बदल आणि राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेमधील बदल हे एका वेळेला लागू होणार नाहीत. तर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आराखड्यामध्ये भविष्यात कोणताही बदल करण्यात येणार नाही अशाही गाईडलाईन्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. दोन्ही योजनेमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत म्हणजे UPS pension योजना घेणार नाहीत किंवा जे राष्ट्रीय सुधारित निवृत्ती योजना आहे तीही घेणार नाहीत, अशा कर्मचाऱ्यांना ऑटोमॅटिकली जी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली आहे म्हणजे national pension scheme आहे ती त्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. म्हणजे आपण ठरवायचं आहे की आपल्याला NPS मध्येच राहायचं आहे की राज्याची सुधारित पेन्शन योजना घ्यायची आहे की केंद्राची एकीकृत निवृत्ती वेतन योजना घ्यायची आहे. दोघांपैकी एक आपण सिलेक्शन करायचं आहे. तुम्ही जर कोणतीही पेन्शन योजना स्वीकारली नाही तर ऑटोमॅटिकली बाय डिफॉल्ट NPS प्रणाली ही जी योजना आहे पेन्शन योजना ती सर्व कर्मचाऱ्यांना लागू राहील.
राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अटी शर्ती विहित करणे, अंमलबजावणी करणे, कार्यपद्धती निश्चित करणे यासाठी वित्त विभागाला प्राधिकृत करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने लवकरच सुधारित जे आदेश आहे या ठिकाणी देण्यात येतील. आणि हा जो शासन निर्णय आहे तो राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसोबतच जे मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत, कृषी विद्यापीठे आहेत, त्यांच्याशी संलग्न जे काही अशासकीय महाविद्यालय आहेत, कर्मचारी आहेत, या सर्वांना ही जी योजना आहे, हा जो शासन निर्णय आहे तो लागू होणार आहे. थोडक्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसोबतच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा ही योजना लागू या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961 अंतर्गत जे काही कलम 248 आहे त्याच्या अनुषंगाने प्रदान केलेले जे अधिकार आहेत त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार यांचा वापर करून जिल्हा परिषदेतील जे कर्मचारी आहेत यांना सुद्धा हा शासन परिपत्रक लागू होणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी सगळ्यांनी. हा शासन निर्णय मनीषा कामटे यांनी, शासनाचे जे उपसचिव आहेत, यांनी हा शासन निर्णय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने त्यांनी तो निर्गमित केलेला आहे. थोडक्यात NPS धारक सध्या आपण आहोत. आता आपल्याला सिलेक्ट करायचं आहे की आपल्याला सुधारित राज्य पेन्शन योजना निवडायची आहे जी राज्याने दिलेली होती सुधारित निवृत्ती पेन्शन योजना, की केंद्राची एकीकृत पेन्शन योजना निवडायची आहे ज्याला आपण unified pension scheme किंवा UPS असंही म्हणू शकतो. आता आपण आता राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची जी काही वैशिष्ट्ये आहेत त्यावर आपण थोडीशी चर्चा करूया किंवा तुम्हाला थोडीफार माहिती आपण देऊया. बघा, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील जी गुंतवणूक आहे ती जोखीम किंवा राज्य शासनाने स्वीकारावी हे जे समितीच्या शिफारशीमध्ये तत्व आहे ते मान्य केलेलं आहे त्यांनी. आता नियत वयोमानानुसार जे निवृत्त होणारी कर्मचारी आहे यांनी जर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिला तर त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% इतकं निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. थोडक्यात जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत किंवा जे राज्य शासकीय कर्मचारी आहेत ते जेव्हा निवृत्त होतील तेव्हा त्यांना शेवटचं जे वेतन असणार आहे त्याच्या 50% इतकं निवृत्ती वेतन त्यांना लागू होणार व तदनंतर त्यानंतर जसजशी महागाई भत्ता वाढ होणार आहे तसतसं त्यांचं निवृत्ती वेतन सुद्धा हे वाढणार आहे. तसेच जे निवृत्ती वेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ त्या ठिकाणी मिळणार आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याला काही झालं तर जे फॅमिली पेन्शन आहे ते सुद्धा निवृत्ती वेतनाच्या 60% मिळणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती जो काही महागाई भत्ता वाढ आहे तोही मिळणार आहे. वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना 1 मार्च 2024 पासून लागू करण्यात आलेली आहे. तसेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या या शासन निर्णयापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्तीपश्चात वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते दिनांक 29 फेब्रुवारी 2024 पर्यंतच्या कालावधीत संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत अनुदेय असलेल्या वार्षिकीमधीलच लाभ लागू राहतील व 1 मार्च 2024 पासून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्तीवेतनधारकास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुदेय राहणार आहे. थोडीशी ही खेदाची बाब आहे, जे कर्मचारी 1 मार्च 2024 पर्यंत जे निवृत्त झालेले आहेत त्यांना कुठेतरी हा लाभ मिळताना दिसत नाहीये. मात्र 1 मार्च 2024 पासून जे कर्मचारी निवृत्तीवेतनधारक जे विकल्प देणार आहेत त्यांना मात्र ही पेन्शन योजना जी आहे गव्हर्नमेंटची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना, त्याचे जे काही लाभ आहे ते अनुदेय राहतील. वरील योजनेअंतर्गत जी सेवा कालावधी आहे गणना ही सभासदाने जे प्रत्यक्ष भरलेले अंशदान आहे याच्याशी निगडीत आहे. लक्षात ठेवा, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. जो काही सेवा कालावधी आहे, आता आपण या ठिकाणी सेवा कालावधी किती आहे तोही बघणार आहोत. मात्र जो सेवा कालावधी आहे याची गणना तुमची एकूण सर्व्हिस काउंट केली जाणार नाही. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपण जेव्हा नोकरीला लागतो तेव्हा आपण शिक्षण सेवक जवळपास 3 वर्ष आपण म्हणून काम केलेलं आहे. या योजनेची गणना करताना म्हणजे शिक्षण सेवकचा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये आपण कोणत्याही प्रकारे आपला अंशदान त्या ठिकाणी होत नाही, त्यामुळे तो जो कालावधी आहे 3 वर्षाचा तो यासाठी गणला जाणार नाही. तर सभासदाने प्रत्यक्ष जे अंशदान केलेलं आहे तो कालावधी या ठिकाणी गणला जाणार आहे, काउंट केला जाईल. थोडक्यात ज्या कालावधीसाठी सभासदांना अंशदान भरलेलं आहे तोच कालावधी यासाठी ग्राह्य धरला जाईल आणि ज्या कालावधीसाठी अंशदान भरले नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. अंशदान भरले असेल तरच तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणला जाईल, अन्यथा तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणला जाणार नाही. हे सुद्धा अन्यायकारक अट आहे या योजनेमध्ये. कर्मचाऱ्यांनी ज्या कालावधीचे अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आले नाही असे अंशदान जर भविष्यात कर्मचाऱ्यांनी व्याजासह भरले तर तो कालावधी वरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार आहे. थोडक्यात काही वर्षांची जर कपात राहिली असेल, आपल्या सर्वांना माहिती आहे DCPS NPS जी योजना होती, DCPS जेव्हा योजना लागू केली किंवा जेव्हा NPS त्याचा कन्वर्ट केलं गेलं, अनेक कर्मचारी बांधवांनी DCPS पण स्वीकारली नाही आणि NPS पण स्वीकारली नाही. थोडक्यात कोणत्याही पेन्शन योजनेमध्ये ते सध्या सहभागी नाही आहेत. आपण अनेकदा सर्व कर्मचाऱ्यांना आपण आवाहन केलं होतं, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही आपण आवाहन केलं होतं की प्रवाहामध्ये राहणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला जुनी पेन्शन ही मिळवायचीच आहे, मात्र जुनी पेन्शन मिळवण्यासाठी त्या जुन्या पेन्शनचा किंवा पेन्शनच्या प्रवाहात राहणं फार गरजेचं होतं. मग ती DCPS योजना असू दे किंवा NPS योजना असू दे, कोणत्या ना कोणत्या पेन्शन आपण स्वीकारणं फार गरजेचं असतं. कारण आपण जर पेन्शनचा पर्यायच निवडला नाही तर भविष्यामध्ये जे काही पेन्शनमध्ये जे बदल होणार आहेत, मग ते कर्मचाऱ्याच्या बाजूने असू दे, ते बदल मात्र त्या कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही ज्यांनी कोणताही पेन्शन पर्याय स्वीकारलेला नाही. तर अशा कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी नुकसान होणार आहे ज्यांनी कोणतीही पेन्शन स्वीकारली नाही, ना DCPS ना NPS. अशा कर्मचाऱ्यांचं अंशदान कुठेही कपात करण्यात आलं नाही आहे वेतनातून. मग अशा कर्मचाऱ्यांसाठी एक पर्याय म्हणून शासनाने दिलेला आहे की जे कर्मचारी ज्यांची कोणतीही कटिंग झाली नसेल किंवा काही वर्षांसाठी त्यांची कपात केली नाही आहे अंशदानाची, त्यांनी ती जी रक्कम आहे ती सरकारला, राज्य सरकारला व्याजासह जर भरली तर तो जो कालावधी आहे तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणला जाईल. पुढील मुद्दा क्रमांक 4 आपण पाहूया. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना यापुढे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत असलेल्या संचय निधीमधून कोणत्याही प्रयोजनार्थ रक्कम काढण्यास मुभा असणार नाही. लक्षात घ्या, हा एक निगेटिव्ह पॉईंट आहे. NPS मध्ये लाईफ टाईम आपल्याला कमीत कमी 25%, कमीत कमी नाही म्हणता येत, पण एकूण रकमेच्या आपल्या स्वतःच्या कॉन्ट्रीब्युशनपैकी 25% रक्कम एकदा काढता येत होती NPS मध्ये. मात्र आता जे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे विकल्प देतील अशा कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारे आपल्या रकमेतून रक्कम काढण्याची मुभा आता देण्यात आलेली नाही. तसेच सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून समजा एखाद्या आपल्या NPS धारकाने काही रक्कम काढली असेल, 25% रक्कम काढली असेल, तर त्या कर्मचाऱ्यांनी ती रक्कम 10% व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणातच अनुदेय ठरेल. बघा, आपलं निवृत्तीवेतन आता या ठिकाणी कॅल्क्युलेशनवरती आधारित असेल. थोडक्यात आपलं जर एखाद्या कर्मचाऱ्यांनी NPS मधून काही रक्कम काढली असेल तर ती रक्कम त्या NPS धारकाला भरावी लागेल जर त्यांनी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिला तर. ती रक्कम नाही तर 10% व्याजासह ते रक्कम त्यांना भरावी लागणार आहे, तेव्हाच त्यांना या राष्ट्रीय जी निवृत्तीवेतन योजना आहे सुधारित याचे लाभ त्यांना मिळणार आहेत. मुद्दा क्रमांक 5 आपण पाहूया. आता या ठिकाणी बघा, सेवा कालावधी किती असावा. कर्मचाऱ्याची सेवा जी आहे 20 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असेल तर त्यांना त्याच्या शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन अनुदेय करण्यात येईल. जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी असो किंवा राज्य शासकीय कर्मचारी असो, त्यांची जर सेवा ही 20 वर्ष होत असेल, 20 वर्ष म्हणजे अंशदान केलेली सेवा, मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, शिक्षण सेवक कालावधी वगळता, शिक्षण सेवक हा कालावधी वगळून ज्यांची सेवा 20 वर्ष होत आहे त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% इतकं निवृत्तीवेतन त्यांना मिळणार आहे, असं प्रोव्हिजन या ठिकाणी दिलेलं आहे. मग ज्यांची कमी सेवा आहे, समजा काहींची कमी सेवा असेल, बाबा 20 वर्ष नाहीये, 20 वर्षापेक्षा कमी आहे पण 10 वर्षापेक्षा जास्त आहे, ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 20 वर्षापेक्षा कमी आहे व 10 वर्षापेक्षा जास्त सेवा होऊन ते निवृत्त होत असतील तर त्यांना त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्ती वेतन अनुदेय करण्यात येईल. म्हणजे बघा, 20 वर्ष असेल तर 50% आणि उदाहरणार्थ आपण एक धरूया, आपण एक कॅल्क्युलेशन साधारण धरूया की 19 वर्ष जर असेल तर 45% किंवा 40% या ॲव्हरेजमध्ये हे निवृत्तीवेतन त्या ठिकाणी मिळणार आहे आपल्याला. अशी कोणतीही अट जुन्या पेन्शनमध्ये मात्र नव्हती, मात्र या सुधारित पेन्शन योजनेमध्ये ही अट असणार आहे. ज्या शिक्षकांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची सेवा 20 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना 50% तर मिळणारच आहे, मात्र निवृत्तीवेतन ज्यांची सेवा कमी आहे त्यांच्यासाठी हा मोठा प्रश्न आहे. आणि ज्यांची सेवा 10 वर्षापेक्षा कमी होते त्यांना कोणत्याही प्रकारे निवृत्तीवेतन या ठिकाणी मिळणार नाही. 10 वर्षापेक्षा जास्त सेवा किंवा 20 वर्षापेक्षा कमी अशी जे कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्या जे काही त्यांचा सेवा कालावधी आहे त्यानुसार हे निवृत्तीवेतन त्यांना मिळणार आहे. मुद्दा क्रमांक 6 कडे जाऊया आपण. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत स्तर 1 मध्ये जमा असलेल्या अंशदानाची रक्कम गुंतवणुकीचा विकल्प निवडण्याची दिनांक 30 सप्टेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेली आहे. आलेली जी सुविधा आहे या योजनेअंतर्गत उपलब्ध असणार नाही. बघा, NPS मध्ये आपल्याला आपला जो गुंतवणुकीचा विकल्प आहे तो निवडण्याची सुविधा होती, मात्र सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये मात्र आपली जी रक्कम आहे ती कुठे गुंतवणूक करावी तो विकल्प निवडण्याची सुविधा या राष्ट्रीय सुधारित निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यानंतर कर्मचाऱ्याला नसणार नाही. राज्य शासन जिथे सांगेल तिथे तो आपला पैसा गुंतवला जाणार आहे. क्रमांक 7 बघूया. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुदेय राहणार नाही, फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुदेय राहतील. ज्या कर्मचाऱ्यांनी राजीनामा दिला असेल त्यांना ही जी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना आहे त्यांना अनुदेय राहणार नाहीये, त्यांना फक्त NPS चे लाभ त्यांना भेटणार आहेत. या योजनेअंतर्गत किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या किमान झाल्यावर किमान निवृत्तीवेतन हे 7,500 इतकं राहणार आहे. बघा, किमान सेवा जर 10 वर्ष झाली असेल कॉन्ट्रीब्युशनची सेवा म्हणतोय मी पुन्हा एकदा, आपलं जे अंशदान केलेलं आहे ती सेवा 10 वर्षांची असेल तर त्या कर्मचाऱ्याला कमीत कमी 7,500 इतकं निवृत्तीवेतन मिळणार आहे. 10 वर्षापेक्षाही कमी जर सेवा असेल तर मात्र त्या कर्मचाऱ्याला कोणत्याही प्रकारे निवृत्तीवेतन मिळणार नाही, अशी अट या ठिकाणी शासनाने दिलेली आहे. ही योजना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त इतरही कर्मचाऱ्यांना लागू आहे. त्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याचे या ठिकाणी त्यांनी धोरण त्यांनी सांगितलेलं आहे. अशा कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो विकल्प त्यांना दिला जाईल. मात्र सदर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील त्यांचे अंशदान अद्ययावत भरणे आवश्यक आहे. थोडक्यात ज्या कर्मचाऱ्यांची कपात झालेली नाहीये त्यांनी जो तो कालावधी आहे त्या कालावधीतील जी काही एकूण रक्कम आहे ती रक्कम शासनाने त्यांनी भरायची आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्यांच्या संचित निधींमधून प्राप्त झालेल्या 60% परताव्याची रक्कम शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. ही पण एक अट आपल्याकडे असणार आहे. जे सेवानिवृत्त जे कर्मचारी असणार आहेत, जो काही रक्कम आहे संचित निधीमधून जो काही प्राप्त झालेली रक्कम आहे ती 60% जो परतावा आहे रक्कम ते शासनाकडे त्यांना भरावा लागणार आहे. त्याबरोबर ॲन्युटी सर्व्हिस प्रोव्हायडरकडून प्राप्त होणारे जे 40% वार्षिकीमधून प्राप्त होणारा परतावा सुद्धा शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुदेय राहील. बघा, थोडक्यात आपल्या संचित निधीची 60% रक्कम, त्याचबरोबर ॲन्युटी सर्व्हिस प्रोव्हायडरकडून मिळणारी जी काही 40% रक्कम आहे ती सुद्धा शासनाला परत द्यावी लागणार आहे. त्यानंतर जी निवृत्तीवेतन योजना आपल्याला मिळणार आहे. थोडक्यात आपलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपलं कॉन्ट्रीब्युशन रिटायर झाल्यानंतर, सेवानिवृत्त झाल्यानंतर आपल्याला आपलं कॉन्ट्रीब्युशन मिळणार नाही. ते 10% कॉन्ट्रीब्युशन हे सरकारच ठेवणार आहे, राज्य शासन स्वतःकडे ठेवणार. त्या बदल्यात आपल्याला हे राष्ट्रीय सुधारित निवृत्तीवेतन योजना ते देणार आहेत. यातही शेवटचे वाक्य भरपूर काही सांगून जातं मित्रांनो. त्या संदर्भात या योजनेच्या अटी व शर्ती विहित करून त्या संदर्भातील कार्यपद्धती PFRDAच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. अजूनही एवढ्या अटी शर्ती सांगूनही आणखी काही अटी शर्ती PFRDAची जेव्हा मान्यता भेटेल त्यांच्याशी चर्चा करून कशा प्रकारे याची कार्यपद्धती असणार आहे या संदर्भातील शासन परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार असल्याचे या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे. तर हे आहे आपलं सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये आपण ऑलरेडी आहोत. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये आपण नेमकं काय मिळवलं तर आपणास सांगू इच्छितो, जुनी पेन्शन ही आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. ती जुनी पेन्शन आपण शेवटी मिळवणारच आहोत. त्यासाठी संघर्ष आपल्याला हा करावा लागणारच आहे. संघर्ष काही थांबणार नाही, मात्र हा संघर्ष करता करता कुठेतरी पेन्शनच्या प्रवाहामध्ये राहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शासनाने आपल्याला आता जी योजना लागू केलेली आहे, दोन योजना आहेत, केंद्राची UPS आहे आणि शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना प्रणाली आहे. दोघांपैकी किमान एक योजना सर्व कर्मचाऱ्यांनी स्वीकारावी असं मी तुम्हाला आवाहन करेन. कारण मान्य आहे पेन्शन योजनेमध्ये त्रुटी आहेत, काही बाबी आपल्याला न पटणाऱ्या आहेत, मात्र प्रवाहात राहून लढणं फार महत्त्वाचं आहे. प्रवाहाच्या बाहेर लढण्याला काही अर्थ नसतो. शासनाने जी आता आपल्याला योजना लागू केलेली आहे त्यातही काही त्रुटी आहेत. आपलं कॉन्ट्रीब्युशन शासन आपल्याला देत नाही, आपला पैसा शासन घेत आहे, त्यासाठी आपण लढणार आहोत, त्यासाठी आपण संघर्ष करणार आहोत. मात्र सध्या या दोन योजनेपैकी, या दोन विकल्पांपैकी एक विकल्पाचा पर्याय सर्व कर्मचाऱ्यांनी, मग ते राज्य शासकीय असू दे किंवा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी द्यावे अशी आम्ही तुम्हाला आवाहन करत आहोत. याबरोबरच एक तुलनात्मक चार्ट आम्ही तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवत आहोत. तो तुलनात्मक चार्ट बघून आपण काय मिळवलं आणि काय मिळवलं नाही या बाबतीमध्ये तुम्हाला थोडक्यात कल्पना येऊ शकते. ज्या कर्मचाऱ्यांना इंग्रजी काही म्हणजे इंग्रजीत त्यांना जर माहिती हवी असेल तर मी जस्ट हे परिपत्रक स्क्रॉल करत आहे, तुम्ही पॉज करून तुम्ही हे परिपत्रक वाचू शकता. या ठिकाणी बघा, हे इंग्रजीमध्ये जे मी तुम्हाला आता मराठीमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे तेच इंग्रजीमध्ये या ठिकाणी असणार आहे. तर आपण थोडक्यात तुलनात्मक आता आपण अभ्यास बघूया या संदर्भातील. हा जो चार्ट आहे आपल्या सोशल मीडियावरती नक्कीच तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा फेसबुकला तुम्हाला मिळाला असेल, त्यामुळे हा जो तक्ता आहे मी तुम्हाला काही एक्सप्लेन करत बसत नाही. बऱ्यापैकी माहिती तुम्हाला यापूर्वीच मी व्हिडिओ दिलेली आहे. हवं तर आपली जर इच्छा असेल तर या चार्ट संदर्भात माहिती पर तुम्हाला व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. नक्कीच या चार्ट संदर्भात सुद्धा म्हणजे कशा प्रकारे तुलनात्मक म्हणूया आपण, जुन्या पेन्शनमध्ये आपल्याला काय मिळतं, NPSमध्ये काय मिळत होतं, UPSमध्ये काय मिळणार आहे आणि GPSमध्ये काय मिळणार आहे, UPS स्वीकारावी की GPS स्वीकारावी या संदर्भात तुम्ही जर संभ्रमात असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही त्या ठिकाणी सांगा. यावरती एक व्हिडिओ तयार करा, आम्ही नक्की लवकरच या संदर्भातील व्हिडिओ अपलोड करू. तोपर्यंत स्क्रीनवर तुम्हाला जो हा तुलनात्मक तुम्हाला तरतुदी दिसत आहेत पेन्शनच्या तुम्ही तो पाहू शकता. मी स्क्रोलिंग करत आहे, मात्र तुम्हाला जर वाचण्यास अडचणी होत असेल तुम्ही व्हिडिओ पॉज करून या तरतुदी तुम्ही वाचू शकता. आपल्याला आवश्यक असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. या संदर्भातीलही सविस्तर व्हिडिओ आम्ही लवकरच तुमच्यासाठी घेऊन येऊ. शेवटी तुम्ही आहात तर आम्ही आहोत. अशाच प्रकारे आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. शैक्षणिक दीपस्तंभ हे एक चॅनल आहे जे एज्युकेशनल चॅनल जरी असलं तरी कर्मचाऱ्यांसंदर्भात, मग ते राज्य सरकारी कर्मचारी असू दे किंवा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी असू दे, विद्यार्थी असो किंवा पालक असो, सर्वांसाठी अभ्यासपूर्ण असे व्हिडिओ आपल्यापर्यंत सादर करत असतो. आपल्याही सहकार्याची आम्हाला गरज असते. जास्तीत जास्त आपले हे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास आपली रजा घेतो. लवकरच एक नवीन व्हिडिओसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.